श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आयुष्यामध्ये आपल्याला काही अडचणी असतील, काही समस्या असतील तर बघा आपल्याला पुढे जाण्यासाठी कोणताच मार्ग दिसत नसेल, सगळीकडून फक्त संकट संकट अशी परिस्थिती निर्माण झाली असेल, जसं की बघा मुलांचं आजारपण असेल, पतीच्या नोकरीविषयी काही समस्या असतील, आर्थिक अडचणी येत असतील, घरात नेहमी आजारपण असेल, तर अशा कोणत्याही समस्या असतील, आपण एका बघा चक्रव्यूहामध्ये अडकल्यासारखं झालं असेल तर कुटुंबामध्ये कोणाशीच कोणाचं जमत नाही, सततची भांडणं तंटे होत असतील तर तारक मंत्राचं बघा अकरा दिवसांचं किंवा एकवीस दिवसांचं अनुष्ठान कसं करावं, किती किती दिवसांचं करावं, त्याचे काय नियम आहेत, काय अटी आहेत, त्याचबरोबर तारक मंत्राचे फायदे काय आहेत याचीच संपूर्ण माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बघा बहु खूप वेळा असं होतं की घरात सततची भांडणं कटकटी ज्या आहे, कुटुंबामध्ये कोणाशी कोणाचं जमत नाही, अशा वेळी काहीच कळत नाही की मी काय करू, कसं करू, कोणाला सा सांगू, कोण मला साथ देईल. अशा वेळी सर्व संकटांच्या वेळी कोण साथ देईल, कोण मला तारून नेईल. बघा अशा वेळी सर्व संकटांतून, अडचणीतून, समस्यांतून तारून कोण नेणार असेल तर ते फक्त आणि फक्त आपले स्वामी महाराज. ते आहेत आपले स्वामी महाराज आणि स्वामींचा तारक मंत्र. कारण कितीही कोण किती कितीही कठीणातील कठीण काळ असू द्या, कितीही कठीण वेळ असू द्या, आपण जर तारक मंत्राचं जर अनुष्ठान केलं तर या तारक मंत्राच्या अनुष्ठानाच्या वेळेस आपण जे बघा जे काही विचारही केले नव्हते सगळ्या गोष्टीतून मार्ग मिळेल. सर्व समस्या अडचणी ज्या आहेत त्यातून सं संकटांतून मार्ग मिळायला लागेल आणि जे आपल्याला बघा न दिसणारही नाही असं कोणतंही को बघा कोणतरी सुरक्षा कवच जे आहे ते आपल्या अवतीभोवती आपल्या कुटुंबासोबत आहे असा अनुभव स्वतःला आपल्याला येईल. तर तारक मंत्राचं अनुष्ठान कसं करायचं, किती दिवस करायचं, त्याचे नियम अटी कोणत्या बघा ते कुठले नियम पाळायचे हेच या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बघा, येत्या एकतीस मार्च दोन हजार पंचवीस या दिवशी आहे आपल्या स्वामी महाराजांचा प्रगट दिन. आणि स्वामींच्या प्रगट दिनानिमित्त तुम्ही ज्या दिवशी बघा हा व्हिडिओ तुम्ही बघताय ना, तर अगदी ज्या दिवशी तुम्ही हा व्हिडिओ बघाल त्या दिवसापासून या अनुष्ठानाला सुरुवात केली तरी देखील काहीच हरकत नाही. पण तुम्हाला प्रगट दिनानंतरही ही सेवा अनुष्ठान बघा करायचं असेल तर तुम्ही कोणत्याही गुरुवारपासून या तारक मंत्राच्या अनुष्ठानाला सुरुवात करू शकता. आणि सेवा करण्यासाठी काही नियम असतात ना, त्याच बघा त्याचं अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. कारण कोणत्याही देवांना गुरूंना आपला भाव श्रद्धा महत्त्वाची असते, विश्वास महत्त्वाचा असतो. किंवा बघा माझ्या सेवेत ही पूजा मांडणी नाही नाही केली, माझ्याकडून हे काहीतरी राहून गेलं, त्यांनी तरी बघा पूजा मांडली होती, माझ्याकडून ते राहून गेलं, याने अशी पूजा केली, त्याने तशी केली, मी केली नाही, या ज्या गोष्टी आहेत ना त्याचं अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. अगदी मनापासून अगदी अंतःकरणापासून फक्त सेवा करत राहा. या सेवे बघा या सेवेचा मेवा जो आहे तो आपल्याला मिळाल्याशिवाय राहणार नाही आणि स्वामी कृपा आपल्यावर होणारच आहे. या तारक मंत्राचं अनुष्ठान आपण बघा एकवीस दिवसांचं करू शकता, अकरा दिवसांचंही करू शकतो, एक्केचाळीस दिवसांचं, एकशे आठ दिवसांचं देखील तुम्ही करू शकता. हे अनुष्ठान करत असताना आपण ज्या दिवशी आपण अनुष्ठानाला सुरुवात करणार आहात तेव्हा त्या दिवशी आपल्याला संकल्प करायचा आहे. आता संकल्प कसा करावा याचा व्हिडिओ बघा मी आपल्या स्वामी कृपा चॅनलवर आधीच अपलोड केलेला आहे, तुम्ही तो पाहू शकता. बघा तुमच्या आजूबाजूला जवळपास जर कुठे स्वामी महाराजांचं केंद्र असेल, मठ असेल, तर तिथे जाऊन एक तुम्हाला नारळ आणि थोडीशी खडीसाखर घेऊन जायचं आहे. बघा स्वामी महाराजांचं केंद्र नसेल, मठ नसेल तर तुम्ही अगदी दत्त महाराजांच्या मंदिरात जाऊन जरी खडीसाखर आणि नारळ घेऊन जायचं आहे, त्या हातात पकडून स्वामींसमोर उभं राहून प्रार्थना करायची आहे, विनंती करायची आहे की हे स्वामी देवा, मी एवढ्या दिवसांसाठी या या कारणासाठी या तारक मंत्राचं अनुष्ठान करणार आहे, ते तुम्ही माझ्याकडून करवून घ्या. तुमची साथ, तुमचा आशीर्वाद मला मिळू द्या, तो लाभू द्या. ही सर्व सेवा माझ्याकडून निर्विघ्नपणे करून घ्या, ही सेवा माझ्याकडून संपूर्ण करून घ्या. असं जे काही तुमच्या मनात आहे ना ते स्वामींसमोर बोलायचं आहे. ही झाली स्वामींना प्रार्थना किंवा विनंती करून हा संकल्प नाही, हे मात्र लक्षात घ्या. ही प्रार्थना आहे. बघा हे लक्षात घ्या, आपण घरी करणार आहोत तो संकल्प तर तुम्ही सकाळी आंघोळ कर बघा करून करतो ती वेळ किंवा संध्याकाळी दिवा लागणीला तिन्ही सांजेच्या वेळी या वेळेला बघा महत्व खूप महत्त्वाचे आहेत. पण या दोन्ही वेळेत जमत नसेल तर दिवसभरात कधीही तुम्ही करू शकता. फक्त दुपारी बारा ते साडेबारा या वेळेत तुम्ही कर करू नका. कारण तर बघा सगळ्यांना माहीत आहे ही जी वेळ आहे ती आपल्या दत्त महाराजांची भिक्षा मागण्याची वेळ असते. म्हणून बारा ते साडेबाराची जी वेळ आहे ना ती सोडून तुम्हाला बघा तुम्ही कधीही करू शकता. यासाठी तुम्हाला कुठलीही पूजा मांडणीची गरज नाही. अगदी घरातील देवघरासमोर एक आसन घेऊन त्यावर बसून देवासमोर एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. अगरबत्ती लावून ह्या सेवेला सुरुवात करायची आहे. सेवा करण्याआधी आंघोळ करून बसावं, स्वच्छ कपडे परिधान करावी आणि सेवा तुम्ही करू शकता. खाली बसून करता येत नसेल तर तुम्ही खुर्ची घेऊन त्यावर बसून केली तरी काहीच हरकत नाही. अनुष्ठान करायचं कसं तर बघा तुम्ही अकरा वेळा तुम्हाला असेल तर बघा किंवा एकवीस वेळा, एकशे आठ वेळा, जेवढ्या वेळा करायचं असेल तर संकल्प करतानाही सर्वात आधी तुम्हाला स महाराजांना सांगायचं आहे. अकरा दिवसांचा संकल्प करणार असाल तर रोज तारक मंत्र वाचायचा, तर अकरा वेळा वाचायचा आहे. अकरा दिवस तारक मंत्र म्हणायचा आहे म्हणेल किंवा एकवीस दिवस एकवीस वेळा तारक मंत्र म्हणेल. सात दिवसांचा संकल्प असेल तर सात दिवस मी सात वेळा तारक मंत्र म्हणेल, असा संकल्प करून घ्यायचा आहे. तेवढ्या वेळा तुम्हाला तारक मंत्र वाचायचाच आहे. जसा संकल्प केला आहे तर रोज बघा आपल्याला तारक मंत्र जो आहे तो वाचायचा आहे. जसं की अकरा दिवस मी रोज सात वेळा तारक मंत्र म्हणेल, दोन वेळा म्हणेल किंवा एक वेळा, जसं तुम्हाला शक्य असेल तसा तुम्ही संकल्प करायचा आहे आणि त्यानंतर तारक मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. तारक मंत्राचा अनुष्ठान करताना बघा मध्येच उठायचा नाही. तारक मंत्र अगदी साधा सोपा आहे. एकदा म्हणण्यासाठी तुम्हाला अवघे दोन मिनिटच लागणार आहे. तर बघा त्याचबरोबर ह्या अनुष्ठान चालू असताना तुम्ही तारक मंत्र वाचत असताना म्हणत असताना कोणासोबतही बोलायचं नाही, मोबाईल बघायचा नाही, मध्येच उठायचं नाही. तर बघा खूप सोपा असा तारक मंत्र आहे. रोज जर तुम्ही एकच वेळा जी एकच वेळ जर निश्चित ठेवली तर अतिशय उत्तम, पण नाही कधी शक्य झालं तर काहीच हरकत नाही. स्वामींच्या खूप अनुभव येतील. बघा तुम्ही एक वेळ जर निश्चित करून सेवा करा, महाराजांचे खूप चांगले असे अनुभव तुम्हाला येतील. बघा अडकलेली बरीचशी कामे तुमची पूर्ण होतील, घरात सकारात्मकता तयार होईल.
स्वभावात बदल होतील, बरेच अनुभव येतील. कितीही कठीणातील कठीण अडचणीतून, समस्यांतून नवीन मार्ग मिळतोच मिळतो. बघा, अनुभव नक्की येतोच. तुम्हालाही काही प्रॉब्लेम असेल तर नक्की सेवा करा आणि अनुभव घेऊन बघा. आणि जरी काही बघा तुम्हाला काही प्रॉब्लेम नसतील, सर्व काही चांगलं असेल तर स्वामी महाराजांची सेवा म्हणून तुम्ही करा. बघा, तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. बघा, अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. इतकी सुंदर आणि सु बघा एकदम छान अशी ही स्वामी महाराजांची सेवा आहे. आवर्जून करा. प्रगट दिनानिमित्त तुम्ही एकवीस दिवसांची करू शकता, अकरा दिवसांची करू शकता. त्याचबरोबर सेवा करत असताना नियम काय आहे, अटी काय आहे, तर बघा मांसाहार हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. त्याचबरोबर परान्न देखील बघा वर्ज्य करायचं आहे. परान्न म्हणजेच काय, तर दुसऱ्याच्या घरचं जेवण देखील वर्ज्य करायचं आहे. अगदी साधा आणि सोपा हे साधे नियम आहेत, ते आवर्जून पाळा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.